फक्त दोन ओळी मित्रांसाठी. आमची मैत्री समजायला वेळ लागेल, पण जेव्हा समजेल तेव्हा वेड लागेल. लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. फरक एवढाच आहे की लोक जगात मित्र पाहतात, पण आम्ही मित्रांमध्येच जग पाहतो. मनातलं लिहिता यावं असं एखादं पान असावं, सूर्यालाही लाजवेल असं आपलं तेज असावं. माझ्या गोड मित्रांनो, वागता येईल तेवढं सर्वांशी प्रेमाने वागावं. मरायला तर सगळे चालेल, पण जगावं असं की मेल्यानंतरही नाव निघावं.